परंपरा चालू झाली महाराज. म्हणून आपल्या जीवनात ज्ञान पाहिजे तरी भगवान शंकर आहे, मला वाटते भक्ती पाहिजे तरी दुसऱ्याने शंकरच आहे. ज्ञानोबा ते सांगतात, आपल्याला भक्ती चांगली करायची का, आपली भक्ती यथार्थ घडावी असं वाटत असेल तर आपल्या जीवनात सद्गुरू शिव झाले पाहिजे. जरी होय श्री गुरु सदाशिव ज्ञानोबाराचे होय विठ्ठल. भक्ती काय असेल, श्रद्धा काय असेल, श्रद्धाविषयी वस्तूच्या विषयी आदर चिंता चित्तात काय धारण करायचा याचं चिंतन करायचं झालं तर आपल्या जीवनात भगवान शंकर फार महत्वाचे. अशा भगवान शंकराचं. आणि बाबाजी मी मध्ये गेल्यानंतर मंदिर भगवान परमात्म्याला पाहिलं, इतकं समाधान झालं ना. हे समाधान नाही महाराज, मी खरं तर सांगायचं झालं, मी रात्रभर प्रवास केला, परवा रात्रभर प्रवास केला, त्याच्या परवा रात्रभर प्रवास केला आणि दिवसभरही प्रवास केला. सलग चार दिवस प्रवास आहे, दिवसभर आणि रात्रभर. मी खरा थकलेला होतो. दिवसभर प्रवास करून मी इथं आलो, बसनं आलो पुन्हा. आणि इथपर्यंत आल्यानंतर मी फार थकलेला होतो. पण ज्यावेळेस भगवान परमात्म्याचा विग्रह पाहिला आणि सगळं माझं हे शून्य पाहिल्यानंतर तिथं लक्षात येतं ती इथं चैतन्य काही वेगळं आहे. विठ्ठल दर्शन तेच आहे देवा, दर्शन त्यालाच म्हणतात. भाग गेला, शीन गेला, अवघा झाला, दर्शन त्या दृश्य ज्ञान. एकदा तुम्हाला माहित आहे का, मी पहिल्यांदा तुझ्या घरी आलो, काय असं माहित असण्यास कारण? बायकोकडे बोट दाखवून मला तिचा परिचय देतो, म्हणे महाराज हे आपलंच बारदान आहे. बायकोचा परिचय हे आपलंच काय बारदान आहे. मला असा परिचय झाला नव्हता, नाविन्यपूर्ण परिचय होता. मी थोडं थांबलो, तिच्याकडे पाहिलं त्याच्याकडे पाहिलं, मग मला असं वाटलं हिचा परिचय झाला, पण याचाही गरजेचं आहे, आपल्याला फिरावं लागते, कळलं पाहिजे ना. मी थोडं पाहिलं, तिच्याकडे विचारलं, ताई हे तुमचे कोण? आता ती त्याचीच बायको होती, बोलाय तेवढीच खमंग होती. तिनंही त्याच्याकडे बोट दाखवलं, मला त्याचा परिचय दिला, म्हणे महाराज हे आमचं ना भंगार आहे. विठ्ठल नाही, ऐका, जीवन कितीही संपन्न जगा, शेवटी माती खात जावं लागतं. पण ऐका, जीवन संपन्न जगण्यापेक्षा जीवन सफल जगा. आणि जीवन सफल कशानं होत असेल तर या जन्माची सफलता सार्थकता जर कशात असेल तर ते देवाच्या परिचयात आहे. म्हणून तर आमचे तुकोबाराय म्हणतात, या जन्माची सार्थकता जर काय कशात असेल तर देवाच्या दर्शनात आहे. विठ्ठलाची प्राप्ती आहे. जन्मा आली याचा लाभ पद्मनाभ दर्शने, जन्मा येऊनी एक लाभ झाला, बिडवई भेटला पांडुरंग. देव भेटला, देवाची प्राप्ती झाली, देवाचं दर्शन झालं, जन्माची सफलता आहे.
म्हणून येन केन प्रकारे अट्टहास करावा. देवा जात कोणती असेल? साधूची जाती विचारू नये. जातीनं पूछे साधू की पूछ लीजिए ज्ञान. पण काय लोकाला काय जिज्ञासा होईल सांगायचं म्हणत नाही. काय असेल बरं यांची जात? प्रश्न पडला. डायरेक्ट कसं जायचं, महाराज तुमची जात कोणती, कसं काय विचारायचं? आणि असं करू, आपल्या लक्षात येतील, फक्त साधू बोलला पाहिजे. शब्दातून माणूस प्रगट होतो. साधूकडे जाऊन साधूला बोलू, बरं साधूला काय बोलायचं, आकडा कोणता लागेल हे विचारायचं. साधूला हे विचारायचं का? नाही बाबा, हे नाही साधूकडे विचारायचं. साधूकडे काय विचारावं आमच्या संतांनी सांगितलं. तुकोबाराय सांगतात, बाबा महाराज माझा उद्धार कधी होईल, देव माझ्यावर कृपा कधी करेल, असं तुम्ही मला संतांनी सांगितलं पाहिजे आणि माझ्या चित्ताचं समाधान केलं पाहिजे.
जर थोडं ठेवून दे त्याला.
एकदा अहंकार गेला रे गेला का देव झाला. ऐका, उपदेश केला पण व्यवहाराच्या माध्यमात केला. लक्षात आला, हा वैश्य कुलोत्पन्न साधू असला पाहिजे. व्यक्ती बोलला का व्यक्तीच्या बोलण्यात परिचय होतो देवा. म्हणून कधी कधी व्यक्तीचा परिचय त्याच्या बोलण्यात होतो, तसा देवाचाही परिचय बोलण्यात होतो. देवही कसं, एक तर देव बोलत नाहीत बाबा, बोलत नाही. बोलले तर ऐकू. देवाचं बोलणं कसं आहे, काय वल्गु वाक्य या आणि बुध मनोज्ञ या, बुद्धिवान पुरुषाला सुद्धा विचारात पडते असं बोलणं. ज्ञानोबाराय देवाचा वाणीचा परिचय देतात, तैसे वरी वरी पाहता उदासे, आत तरी अतिसुरसे ती वाक्य ऋषिकेशी बोलू आदर. देव जसा जीवाचा परिचय वाणीनं होतो तसा देवाचाही परिचय वाणीनं होतो. हे सगळे विषय जे ज्या वाणीच्या ठिकाणी एक समय अवच्छेदकाने दिसतात तो ती वाणी म्हणजे देवाची आहे. विठ्ठल. व्यक्तीचा परिचय वाणीनं तसा देवाचाही परिचय वाणीनं. दुसरा परिचय, कधी कधी व्यक्तीचा परिचय त्याच्या अस्तित्वानं होतो, अस्तित्वानं. उदाहरण सांगतो, माग कोरोना, कोरोना आला होता ना, कोरोना आला नव्हता इकडं? चांगला होता ना कोरोना? कोरोना चांगला होता का? माझा प्रश्न आहे तुम्हाला, चांगला होता का बाबा?
हो.
चांगला होता म्हणतात. पाठवू का मग बाबा? पाठवू पुन्हा?
तुम्ही गेले म्हणते त्याच्यामध्ये महाराज बी ते कोणाला सोड.
मग चांगला होता का वाईट होता? तुम्ही बोलले तर मला बोलायचं जमते, मला बोलण्याची म्हणजे मला पुढून आलं तर पुढे बोलण्याची सवय आहे, मला पाठाची सवय आहे, त्याच्यामुळे पुढून उत्तर आलं पाहिजे. चांगला होता का वाईट होता?
चांगलं.
मग नको का? माझं मत आहे बुवा, काही अंशात कोरोना चांगला होता. काही चांगल्या गोष्टी शिकवल्या की कोरोनाने. पहिली चांगली गोष्ट कोरोनाने शिकवली, आपुले कोणीच.
नाही.
नाही.
कोण शिकवलं? वाईट होतं का मग? दुसऱ्याचं जाऊ दे, आप भीती माझं सांगतो. नेमका पहिला पेशंट पुण्यात सापडला. मी आळंदीहून गावाच्या तिकडे गावाकडे कीर्तन होतं, तिकडे कीर्तनाला गेलो. आमचं अख्खं गाव भावकीचं, एक दुसरं एकही दुसरं घर नाही. पाटील आहे आमचा, पोलीस पाटील आहे आमचा, सरपंच आहे आमचा. मी गावाकडे फोन केला, हॅलो मी गावाकडे येतो, लॉकडाऊन झालं, इकडे आळंदीला जाणं शक्य नाही. आमचे महाराज, आमचे महाराज, आमचे महाराज म्हणणारे सगळे. त्यांनी रात्रीच गावात मिटिंग घेतली, महाराज आळंदी रिटर्न होत आहेत. पहिला पेशंट पुण्यात सापडल्यावर. आणि मला त्यांनी फोन केला, महाराज तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही गावात येऊ नका, तुमची व्यवस्था आम्ही शेतात आंब्याखाली केली जिवंतपणी. बाबाजी तेव्हापासून एका वाक्याचा अर्थ मला लक्षात आला, आमची माती आमचीच माणसं. दुसरे करतात का? वाईट होता कोरोना. आणखीन दुसरी एक कोरोनाने चांगली गोष्ट शिकवली, काय? कमी लोकात लग्न होऊ शकते, कोरोनाने शिकवलं. दुसरं, नवरीच्या बापाचं दिवाळ न काढता लग्न होऊ शकते, कोणी शिकवलं? वाईट होता कोरोना. ऐका, कारण कोरोनातल्या लग्नात वरमाय रुसत नव्हती. तिला सांगितलं रुसण्यात वेळ घातला आणि तिकून का गाडी आली तर क्वारंटाईन तुलाच करून देतो, पण त्या भानगडीत ती पडत. वाईट होता कोरोना, वाईट होता. त्या कोरोनातलं लग्न सुशिक शिक बेकार लग्न जुळत नव्हतं, इकून तिकून जुळवलं, जुळलं नाही. काय म्हणलं मी? जुळवलं. नवरीचा बाप लहरी होता, ते म्हणे पोरगी देऊ आता बाबा, पण एक आहे, नेमकी दुसरी लाट म्हाताऱ्या माणसावर होती. पण सरकारनं म्हाताऱ्या माणसाला गाड्या बंद केल्या होत्या, एकही म्हातारं लग्नाला जमायचं नाही. लहरी स्वभावाचा होता, म्हातारा दिसलं तर लग्न मोडलं बरं का. याला वाटत होतं जुळतच नाही, इकून तिकून जुळला, आनंद होता महाराज. स्वीट मार्ट मध्येच गेला, पेढेच घेतले, घ्या पेढे, घ्या पेढे, घ्या पेढे. कशाचे रे पेढे? म्हणे लग्न जुळलं. आनंद होता, स्वर्ग दोन बोटच राहिला होता त्याला. घरी आला, खाटीवर आजोबा म्हातारा बसलो होतं, म्हाताऱ्याच्या हातावर पेढा टेकवला. म्हणे बाळा पेढा कशाचा रे? म्हणे आजोबा माझं लग्न जुळलं. म्हातारा म्हणे बरं झालं बाबा, मराय मोकळा झालो. म्हणजे म्हातारा म्हणे अरे कोरोनात लोक पटापट चालले, मला वाटलं माझाही नंबर लागते का, पण मला एक चिंता होती, नाताचं लग्न आणखीन बाकी आहे, तेवढीच खंत होती. आता बरं झालं म्हणे तुझं लग्न जुळलं, डोळ्याने एकदा लग्न पाहिल, हाताने एकदा तुझ्या डोक्यावर अक्षदा टाकील, आणि उद्या गेलो तरी काही हरकत. ते म्हणे आजोबा, म्हणे काय लग्नाला यायचं यायला जमायचं नाही. म्हणे का? म्हणे सरकारने म्हाताऱ्या माणसाला गाड्या बंद केल्या, म्हाताऱ्याला गाय बाहेर पडू देत नाहीत, आणि नवरीच्या बापानं आट टाकली, एकही म्हातारं लग्नाला जमायचं.
अस्तित्वाचा परिचय. श्रेयत इंदिरा शश्वदत्रयी. आलं लक्षात? देव जिथं जातो ते घडते. देवाची वस्ती, देवाचं अस्तित्व जिथं आहे तिथं काय? तेथे देवाची वसती. शांत का दया क्षमा शांती, तेथे देवाची वसती. जिथं दया आहे, जिथं क्षमा आहे, जिथं शांती आहे, हे दैवी गुण जिथे राहतात, मला वाटते तिथं देव आहे. देवाचा अस्तित्वानं परिचय, हा अस्तित्वानं परिचय. आलं लक्षात? तिथं देव राहतो अस्तित्वानं. माझा परि विषय परिचयाचा चालला म्हणून कधी कधी व्यक्तीचा परिचय त्याच्या अस्तित्वानं, तसा देवाचा परिचय अस्तित्वानं. कधी कधी व्यक्तीचा परिचय त्याच्या स्वरूपातून होतो, तसा कधी कधी देवाचा परिचय घड्याळ पुढे चाललेला आहे. कधी कधी व्यक्तीचा परिचय त्याच्या स्वरूपातून होतो आणि देवाचाही परिचय स्वरूपातून होतो. देवाचा स्वरूपातून परिचय दिला. सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म स्वरूपातून परिचय. सत्य ज्ञानानंत गगनाचे प्राप्त नाही गुरुवर. ध्यानात त्याचं चिंतन करत होतो, कुठे आहे तो परमात्मा, हे त्याचं वर्णन करणारे असे गोड श्लोक कोणाकडे आहेत? आणि मग सांगितलं तुमच्याच वडिलाकडे. चला आमच्या सोबत. घरी आले आणि घरी आल्यानंतर ते श्लोक पुन्हा संहिता त्यांना सांगितले. माझा दृष्टांत संपला. निर्ग्रंथी झालेल्या शुकदेवाला उत्थित अवस्थेत आणण्यासाठी स्वरूपाचं चिंतन आहे आणि परमात्म्याचं वेड लावण्यासाठी स्वभावाचं चिंतन आहे. म्हणून देवा देवाच्या स्वरूपाचं जसं चिंतन महत्वाचं आहे तसं स्वभावाचंही चिंतन महत्वाचं आहे. आज स्फटिकेश्वराची स्थापना आपण करत आहात. का करायची याची स्थापना, का करायची याची भक्ती, का करायची याची साधना? म्हणे या परमात्म्याचा स्वभावच फार गोड आहे. म्हणे असा कोणता या देवाचा स्वभाव आहे? अभंगाचा शेवट. जोपर्यंत मागच्याची आशा आहे, मागच्याचा छंद आहे, तोपर्यंत खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर उदास होऊ नका. आम्ही प्रपंचात गुंतलो, आम्हाला आमचा सांभाळ तोच करणार आहे. ती मांजरी आपल्या पिलाला सांगते, बाळा जन्माला आल्यानंतर जीवन जगतोय, संकट काही कमी नाही, संकटच संकट आहे, एक संकट नाही, एक सारिता तो पुढे उभे एक. आणि खरं सांगू का, पहिलं संकट तर तुझा बापच चांगला नाही.
स्फटिकेश्वर हे शिवलिंग आपल्याकडे तरी नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात, ज्याचं ज्या स्फटिकेश्वराची साधना आधी एक दोन वर्ष महाराजांनी केली, ती साधना केली आणि साधनेनं ते खऱ्या अर्थानं ते सिद्ध केलेलं शिवलिंग ते आपल्यासाठी देव बैसले सिंहासनी आल्या याच्या कापुरी धनी, म्हणून त्या शिवलिंगाची प्रतिष्ठापना हा मोठा भक्ती उत्सव. आपलं एकच कर्तव्य आहे. आता देव बसलेले आहेत, फक्त आपलं त्याच्याकडे येणं गरजेचं आहे. आपण घरूनच नाही जमायचं, आलं पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे, त्याची साधना केली पाहिजे. आणि त्याची साधना का करावी तर त्याचं कारणच मी आता हे अभंग सांगितला का ते देव भोळा आहे. आणि थोडी जरी तुम्ही भक्ती केली, एक बिल्वदळ चंदन अक्षदा काहीच त्याला जम आवश्यकता नाही, पूजन तत्वता सोपे बहु, असं ते भगवान भोला बाबा आहे. म्हणून बाबा त्या आशुतोषाची अशी साधना करा आणि आपल्या जीवनात ते फळ प्राप्त करून घ्या अशी सद्भावना करतो.
पूज्य उल्हास महाराज. बघा किती परिश्रम आहे जीवनामध्ये. सकाळी पाठ घेतला, रात्री इथं आपल्याच जालना जिल्ह्यात कीर्तन करून रात्री रिटर्न गेले आळंदीला, पाठ घेऊन पुन्हा आले, पुन्हा आता रात्री जा.